राहता येथील साईयोग फाउंडेशनचे ज्येष्ठ सदस्य मनोज पिपाडा यांच्या मातोश्री दीपिकाबाई जवाहरलाल पिपाडा यांचे शनिवारी सकाळी 11:30 वाजता वृद्धापकाळानं निधन झालं. मरणोत्तर त्यांचे प्रवरा हॉस्पिटलच्या नेत्रपेढीला नेत्रदान करण्यात आलं. तसेच अंत्यसंस्कारानंतर आज रविवारी सकाळी रक्षा नदीत विसर्जित न करता राहता खटकळी परिसरात साईयोग फाउंडेशनद्वारे खड्ड्यांमध्ये टाकून यात वृक्षारोपण केलंय. त्यांच्या स्मरणार्थ साईयोग फाउंडेशननं 10 ते 12 फुटांचं वड, पिंपळ, रेनट्री इत्यादी 10 वृक्षांचं त्यांच्या नातेवाईकांच्या हस्ते रोपण करून एक अनोख्या पद्धतीनं वृक्षारोपणरूपी श्रद्धांजली अर्पण केली आहे. साईयोग फाउंडेशन गेली 5 वर्षांपासून सदस्यांच्या नातेवाईकांचं पर्यावरण रक्षणार्थ अस्थि विसर्जन शक्य तेव्हा अशा तऱ्हेनं वृक्षारोपण करून करत आहे. याप्रसंगी सामाजिक कार्यकर्ते व साईयोग फाउंडेशनचे ज्येष्ठ सदस्य दशरथ तुपे यांनी मनोज पिपाडा यांच्या वृक्षारोपण व इतर सामाजिक कार्याचा उहापोह करत साईयोग फाउंडेशनला मोलाचं सहकार्य असल्याचं नमूद केलंय. राहता जैन श्रावक संघाचे संघपती अनिल पिपाडा यांनी उपक्रमाचं कौतुक केलं. साईयोग फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष डॉक्टर बापूसाहेब पानगव्हाणे यांनीही वृक्षारोपण करून कैलासवासी दीपिकाबाई यांच्या स्मृती जतन केल्याबद्दल पिपाडा कुटुंबियांचं अभिनंदन करून धन्यवाद दिले. तसेच समाजानं यासाठी प्रोत्साहन द्यावे असं आवाहन केले. शेवटी मनोज पिपाडा यांनी सर्वांचे आभार मानले. यावेळी राहता जैन श्रावक संघाचे संघपती अनिल पिपाडा, जवाहरलाल पिपाडा, पंकज पिपाडा, मनोज पिपाडा, सुशील पिपाडा, दिलीप पिपाडा, गौरव पिपाडा, भूषण छाजेड, रवींद्र बोठे, गोरख दंडवते, भाऊसाहेब बनकर, मोहन तांबे, पांडुरंग गायकवाड, संदीप डांगे, ज्ञानेश्वर आरणे, उमेश लुटे, बबलू फटांगरे, रवींद्र धस, नारायण गाडेकर, संजय गोयर, योगेश वैराळ, प्रसाद लांडगे, प्रसाद बनकर, रवी निकाळे, प्रमोद बनकर आदी मान्यवर उपस्थित होते.
काल आमच्या साईयोगा फाउंडेशनचे ज्येष्ठ सदस्य मनोज शेठ पिपाडा यांच्या मातृश्री दीपिकाबाई जवाहरलाल पिपाडा यांचं काल दुःखद निधन झालं. आज त्यांचा रक्षाविधीचा कार्यक्रम होता. रक्षा पाण्यामध्ये विसर्जित न करता दहेगाव खटकळी पाटावर वृक्ष लावून त्यामध्ये ती रक्षा टाकण्यात आली. गेल्या अनेक वर्षापासून साईयोग फाउंडेशनचा हा उपक्रम या ठिकाणी चालू आहे. आमच्या मंडळाचे जे सदस्याचे नातेवाईक घरातले जर कोणी मृत झाले तर त्यांची रक्षा आम्ही पाण्यात विसर्जन न करता त्या रक्षाचं आम्ही वृक्षारोपण करतो व ती वृक्षारोपण करताना ती रक्षा या ठिकाणी टाकीत असतो. या उपक्रमामध्ये काल मनोज पिपाडा यांच्या मातोश्रीची सुद्धा आज रक्षाविधीचा कार्यक्रम थोडक्यात दहेगाव खटकळी पाटावरच वृक्षारोपण करून संपन्न झाला. मनोज शेठ पिपाडा यांचं साईयोगा फाउंडेशनला अनमोल असं नेहमी सहकार्य असतं. वृक्ष संवर्धन, वृक्ष रोपण व वृक्ष संगोपन करणं ही सर्व जबाबदारी मनोज शेठ पिपाडा घेत असतात. त्यांच्या बंधू बाळासाहेब पिपाडा यांचं देखील साईयोग फाउंडेशनला अनमोल असं योगदान असतं. गेल्या 3 महिन्यापासून ज्यावेळेस त्यांच्या मातोश्री आजारी होत्या त्यावेळेस आमचे साईयोगा फाउंडेशनचे अध्यक्ष, संस्थापक अध्यक्ष डॉक्टर बापूसाहेब पानगावणे गेल्या 2-3 महिन्यापासून रोज त्यांच्या घरी येणं जाणं असायचं.
रोज त्यांच्या घरी येणं जाणं असायचं, मात्र नीतीपुढं कोणाचं काही चालत नाही. काल संत वचनाप्रमाणे आले देवाजीच्या मनात तेथे कोणाचे चालेना, त्या वृत्तीप्रमाणे काल आईंचं निधन झालं. त्यांच्या जाण्याने पिपाडा परिवारची दुःखाची छाया कोसरली, त्यातून सावरण्याची शक्ती परमेश्वर त्यांना देव. मी माझ्या साईयोग फाउंडेशनच्या वतीने या ठिकाणी आईंना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो. आणि आजचा हा कार्यक्रम करण्यासाठी आम्हाला ज्यांनी प्रोत्साहित केले असे राहता जैन श्रावक संघाचे संघापती अनिलजी पिपाडा, पंकजी पिपाडा, गौरवजी पिपाडा, त्याचप्रमाणे आमचे सर्व सदस्य या ठिकाणी त्यांनी आम्हाला प्रेरित केलं व आमच्या मंडळाकडून हा कार्यक्रम करून घेतला. असाच आदर्श आपल्या समाजामध्ये घडो ही साहेब सद्गुरू साईनाथ चरणी प्रार्थना करतो. व या उपक्रमाला जैन श्रावक संघाचं नेहमी पाठबळ आहे, होतं आणि राहील. या ठिकाणी मी माझ्यानंतर अनिल शेठ पिपाडा यांना विनंती करतो, आपण या ठिकाणी मार्गदर्शन करावं. ओम शांती शांती शांती.
आमदार राधाकृष्णजी विखे पाटील आणि खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली एअरपोर्ट रोड लगत शिर्डी हद्दीत साईच्या ग्रुपच्या माध्यमातून रामनगरीचा भव्य प्रोजेक्ट. वैशिष्ट्ये: शिर्डी एअरपोर्ट रोड लगत बस स्टॉप, शाळा, बँक 5 मिनिटांच्या अंतरावर, ड्रेनेज व स्ट्रीट लाईट, प्लॉटमध्ये प्रशस्त श्री राम मंदिर, साई समाधी मंदिरापासून 10 मिनिटांच्या अंतरावर, MSEB pole connection, 20 फुटी अंतर्गत रस्ता व दोन्ही कडेने सुशोभित झाडे, रहिवाशांसाठी अनुकूल. शिर्डी नांदुर्गी शिवरस्ता लगत, साई परिक्रमा मार्गालगत, प्लॉट लगत 18 मीटर प्रस्तावित रस्ता. तर त्वरा करा, आजच आपला प्लॉट बुक करा. बुकिंगसाठी संपर्क करा श्री गणेश तोरडमल 9921219561, श्री शुभम वेणुनाथ गोंदकर 9767066685.
शिर्डीतील ग्राहकांच्या सेवेत नव्यानं सुरू झालेले सर्व प्रकारच्या नामांकित कंपन्यांचे मोबाईल एकाच जागी मिळणारं एकमेव दालन म्हणजे पुजारा टेलिकॉम. दीपावली निमित्त पुजारा टेलिकॉम आपल्या असंख्य ग्राहकांसाठी घेऊन आले आहे मोबाईल खरेदीवर भव्य बोनस ऑफर. यात कुपन स्क्रॅच करा आणि मिळवा चक्क 5 कोटींचा जॅकपॉट. त्याचबरोबर महिंद्रा कंपनीची थार, मोटरसायकल, फ्रीज, TV यांसह असंख्य बक्षिसे जिंकण्याची सुवर्ण संधी. तसेच प्रत्येक मोबाईल खरेदीवर आकर्षक भेटवस्तू सुद्धा. त्याचबरोबर ओप्पो मोबाईलसह अन्य मोबाईलवर भरघोस सूट. तर त्वरा करा, आपला मोबाईल आजच खरेदी करा आपल्या पुजारा टेलिकॉमवर. आमचा पत्ता: भाजी मार्केट रोड, साई निर्माण कॉम्प्लेक्स, गाळा क्रमांक 4. संपर्क क्रमांक 7058787878, तसेच 8888857007.